ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघातर्फे भव्य सन्मान सोहळा. सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेतील गुणवान व्यक्तींचा केला सन्मान. आदर्श शिक्षक, पोलीस, पत्रकार, डॉक्टर आणि विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठरला उत्साहपूर्ण. शहापूर येथे ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांची उपस्थिती लाभली. तर मार्गदर्शक म्हणून शहापूर तहसीलदार परमेश्वर कासुळे, पोलीस निरीक्षक मुकेश ढगे आणि गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे तसेच संतोष निचिते सर, कुडव, रवींद्र चंदे, अशोक इरणक, अरुण पानसरे आदी उपस्थित होते. या सोहळ्यात आदर्श पोलीस, आदर्श शिक्षक, आदर्श डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, आदर्श उद्योजक, नवोदय विद्यालयातील विद्यार्थ्यांचे पालक, शिक्षक व जीवरक्षक टीम यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच वृषाली सामाजिक संस्था यांचाही त्यांच्या उल्लेखनीय सामाजिक कार्याबद्दल गौरव करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाणे जिल्हा बहुजन पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष वसंतकुमार पानसरे यांनी उपस्थितांचे आभार मानत भविष्यातही अशा उपक्रमाद्वारे समाजातील गुणी व्यक्तींना प्रोत्साहन देण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
पत्रकार संघ यांच्या 15व्या वर्धापन दिनाच्या निमित्त उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके आमदार महोदय कथोरे साहेब, त्याचप्रमाणे प्रकाश पाटील साहेब, मंचावर उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आलेले सर्व पुरस्कारार्थी आणि त्यांच्यासोबत आलेले त्यांचे पालक. तर खरोखर हा एक अतिशय आगळा वेगळा असा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. त्यामध्ये साहेब सांगायचं तर अतिशय आनंदाची बाब आहे. आपण ज्यावेळेस पुरस्कार देत असतो त्यावेळेस काहीतरी उद्देश ठेवून दिला जातो, परंतु याच्यातले एक पुरस्कार आता आपण जे प्रकाश बोंद्रे सर ज्यांचा आपण आता सत्कार केला, खरोखरच मी मागील 2 दिवसापूर्वी मी त्यांच्या शाळेला दापूरमाळा जाऊन आलो. पायी जायचं म्हणलं तर आपल्याला त्या ठिकाणी जायला 1.5 तास लागतो. तिथे कोणत्याही प्रकारची शाळेची इमारत आजही उपलब्ध नाही. एक आजी आजोबा त्यांच्या घरामध्ये आज 16 वर्ष झालं एक शाळा चालू आहे आणि ते आजी आजोबाच्या घरामध्ये ज्या ठिकाणी मला वाटतं 2 लाईट आहेत, चांगल्या प्रकारे दिसत पण नाही, अशा ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन ते त्या ठिकाणी शिक्षण देतात.
त्याच्या पुढे जाऊन सांगायचं झालं तर नोकरी करत असताना तुम्हाला एखादी पोस्टिंग किंवा बदली दिली म्हणून ते तिथं गेलेले नाहीत, तर त्यांनी ती शाळा मागून घेतलेली आहे. असे ते आदर्श शिक्षक आहेत. तर खरोखर आपण यामधून हा जो काही संदेश देतोय तो संदेश हाच आहे की ज्यावेळेस आपण एखाद्या चांगल्या माणसाच्या कामाचं त्या ठिकाणी कौतुक करतो तर त्या माणसाकडे पाहून असे हजार माणसं त्या ठिकाणी तयार झाले पाहिजे. हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. दुसरा, आता आपण शेवटी जे सांगितलं आमची जीवरक्षक टीम, तर अतिशय चांगलं काम या ठिकाणी प्रकाश पाटील साहेब आपल्या तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम ते करतात. कोणत्याही ठिकाणी प्रशासनाला जाण्याच्या अगोदर आमची जीवरक्षक टीम त्या ठिकाणी गेलेली असते आणि त्यांनी त्या ठिकाणी कारवाई सुरू केलेली असते. तर मागील काही दिवसांपासून त्यांच्याही त्यांना लागणाऱ्या काही ज्या अडी अडचणी आहेत, कधी ते वैयक्तिक कोणत्याही प्रकारची मागणी ते करत नसतात, परंतु जे काही लागणारं साहित्य असेल ते प्रशासनाच्या मार्फत दिलंच जातं. परंतु आपण लोकांनी त्यांच्या पाठीशी जे काही त्यांना लागत असेल, सध्या आम्हाला एक अँब्युलन्सची आवश्यकता आहे, या माध्यमातून जर आपण त्यांना काही मदत करू शकलो तर निश्चितपणाने त्याही समस्या या ठिकाणी सुटली जाईल. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व जे काही स्कॉलरशिप आणि नवोदयचे विद्यार्थी आहेत, खरोखर त्या पालकांचं, त्यांच्या शिक्षकांचं अभिनंदन करायला पाहिजे की आम्हाला कधी नवोदय पास व्हायला जमलं नाही, आम्ही कधीच स्कॉलरशिप पास झालो नाही, तरी या ठिकाणापर्यंत पोहोचलो. त्या मानाने आपण जे नवोदय पास झालेले आहेत, अतिशय खडतर ही परीक्षा, मला वाटतं आपण पाचवीला आमच्या काळापासून ती नवोदयची परीक्षा आहे, आपण त्या ठिकाणी पास झालेले आहात. तर निश्चितपणाने आपण पुढील काळामध्ये, मी म्हणणार नाही तुम्ही तहसीलदार व्हा, कलेक्टर व्हा, काय जे व्हायचं ते व्हा, आपण आपल्या तालुक्याचे आमदार व्हा, लोकप्रतिनिधी व्हा, प्रशासनात जा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, परंतु ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी एक आपला वेगळा ठसा उमटाल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आयोजकांनी आम्हाला जे बोलवलं त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो आणि जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.